एमपीएससी दोन हजार सव्वीसच्या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेसाठी तुम्ही तयारी करत आहात का? आणि त्यासाठी जर तुम्ही योग्य मार्गदर्शन शोधत असाल तर MPSC GUIDE प्लॅटफॉर्मवर प्लॅन केलेला राज्यसेवा पूर्व परीक्षा क्रॅश कोर्स आणि टेस्ट सिरीज प्रोग्राम तुमच्यासाठी उत्तम उदाहरण आहे. या कोर्ससाठी आम्ही पुण्यातील सर्वोत्तम फॅकल्टी एकत्र आणलेले आहेत. या कोर्समध्ये इकॉनॉमिक्सचं मार्गदर्शन धनंजय मते सर करतील, हिस्ट्रीसाठी पवन माळी सर आणि जॉग्राफीसाठी अवधूत कल्याणे सर यांचं मार्गदर्शन मिळेल. पॉलिटी शिंगाडे सरांच्या उत्तम मार्गदर्शनाखाली तुम्ही शिकू शकता. एमपीएससीच्या बदलत्या स्वरूपाशी डील करण्यासाठी मी अक्षय कदम कोर्सच्या शेवटी तुमच्यासोबत युपीएससी एमपीएससी मध्ये सतत येणारे कन्सेप्च्युअल क्वेश्चन त्याचाही सखोल अभ्यास करून घेणार आहे. सर्व विषयांचा सेक्शनल टॉपिक वाईज अभ्यास करून घेतला जाईल आणि त्याचबरोबर त्या विषयांचं ग्रास्पिंग चेक करण्यासाठी दर विकेंडला तुमच्या सेक्शनल तसेच कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा वीस टेस्टवर तुमचं अनालिसिस करून घेतलं जाईल. सर्व टेस्टचं सखोल डिबेट अँड डिस्कशन या प्रोग्राममध्ये करून घेतलं जाईल. हा प्रोग्राम तुम्हाला एमपीएससीच्या पूर्व परीक्षेची व्यवस्थित तयारी करून घेईल. सो अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.